नमस्कार. आज पिठोरी अमावस्या म्हणजेच बैलपोळा. सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्वांना बैलपोळ्यांच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आमच्या लहानपणी बैलावरच शेती व्हायची, बैलाशिवाय शेतीला पर्याय नव्हता. आता अनेक पर्याय उपलब्ध झाले, तशी महागडी शेतीही झाली, बैलांचा भार कमी झाला, परंतु अजून असंख्य शेतकरी बैलावरच शेती करतात आणि आज त्यांची पूजा करायचा, त्याचा ऋणनिर्देश व्यक्त करायचा आजचा दिवस. आणि म्हणून पहिल्यांदा बैलपोळ्यांच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि आता विषयाकडे येऊया. मी अशोक मिरगे, आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. विषय मी कालचा घेतलेला आहे जोडे मारो आंदोलनाचा. काल आपण पाहिलं राजकोट किल्ल्यावर मोठ्या मोठा मस्त कार्यक्रम झाला जोडे मारो आंदोलनाचा, आणि तो विषय घेतला मी. तो विषय का घेतला मी, तर दृष्टांत सांगतो तुम्हाला. एखादी जमीन तो जमीन मालक कसण्यासाठी म्हणजे वाहण्यासाठी एखाद्या शे शेतकऱ्याला शेतमजुराला देतो, त्याला आपण आम्ही भागीन म्हणतो आमच्या भाषेमध्ये. जमीन ज्याला वाहायला दिली मग ती बटईनं देऊ किंवा ठोक्यानं देऊ, म्हणजे मुनाफ्यानं देऊ किंवा अर्धालीनं वाट्यानं देऊ, पण ती वाहायला देतो. तसंही महाराष्ट्राची सत्ता म्हणजे गणतंत्रामध्ये मालकाची जमीन आहे आणि तो मालक म्हणजे जनता आहे. याच्यात काही चूक आहे का? याच्यात काही दुमत आहे का? नाही. मग त्या जनतेनं ठरवायचं की आपली जमीन या वर्षी किंवा पाच वर्षासाठी कोणाला व्हायला द्यायची, कोणता भागीन आपल्याला चांगला वाटणार आहे, आपल्याला त्याच्यातून उत्पन्न काढून काही शेतीचा विकास करता येईल का, काही तो फायदा करील का, असा कोणी भागन भागीन आहे का, असा जनता विचार करते आणि मग ती जमीन त्याच्याकडे वाहायला देते. तर मागच्या पन्नास साठ वर्षापासून एकाच भागनाकडे जमीन, आणि म्हणून त्या भागनाचा असा समज होऊन बसला की ही जमीन आपल्याशिवाय कोणी वाहू शकत नाही, बघू कोण वाहतंय ते, बघू कोण वाहतंय ते. मग काही चार दोन वर्षामध्ये दुसऱ्याकडे गेली ती जमीन, गेली की जे महाराज जळफळाट झाला, असं कसं होऊ शकतंय, असं कसं होतंय, ही आम्ही वाहिलेली जमीन आहे कितीतरी दिवस, हे आम्हालाच पाहिजे, हे आम्हालाच दिली पाहिजे, असं कसं जमल? जमीन मालकाला जर ते मान्य नसेल तुमची वहिती, तर मग ते तसं कसं जमल, त्याला पटल कसं? आणि म्हणून हीच खदखद सगळ्या आंदोलनामध्ये खरी, हे अंदर की बात है, हे माझं मत आहे वैयक्तिक, आणि तो व्यक्त करायचा मला पूर्ण अधिकार आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे की खरी खदखद ही आहे, खरी अंदर की बात ही आहे की आम्हाला जमीन व्हायला मिळेना आणि म्हणून आमचा मालकावर आक्षेप आहे, जमीन आम्हालाच व्हायला दिली पाहिजे आणि आम्हीच ती फक्त चांगली वाहू शकतो, जमिनीचा विकास फक्त आम्हीच करू शकतो, दुसऱ्यामध्ये ती बुद्धी नाही, ती पावर नाही.
आणि मग ही जमीन वाहत असताना मागं यांनी मालकाला उरूच दिलं नाही काही. यांनीच त्यांचे घोडे चारायचे, त्यांचे बैल चारायचे, त्यांचे जनावरं चारायचे आणि हे मालकाला सांगायचं की हे अर्थसंकल्प मांडतानाच्या वेळेस सांगायचं की हे कानाला कानं लागले, संपलं, काही शिल्लकच राहिलं नाही. म्हणून आता मालक हुशार झालाय आणि ते मालक बदलायला त्यानं ते वैतीदार बदलायला सुरुवात केली आहे का नाही. आणि मग आता त्याला पर्याय नाही त्याला, कारण ते तरतूदच घटनेत तशी आहे, मालकानं वैतीदार बदलायचा, त्याला पर्याय नाही काही. आणि म्हणून कालचं जे आंदोलन होतं त्याच्यावर मी भाष्य केलेलं आहे की घोडे चारायचेत म्हणून जोडे मारायचेत. घोडे चारायला जी जागा होती ती दुसऱ्यानं बळकावली आणि म्हणून ती जागा आमची आहे, ती आम्हालाच पाहिजे, याचीसाठी खरी तळमळ आहे. आणि ती आपण ऐकूया की कालचा आविर्भाव कसा होता. प्रत्येकाचं जोडं मारणं आणि प्रत्येकाचं फोटो निघाला पाहिजे, कॅमेरा पुढे माझं मी आलो पाहिजे, भाया सारू सारू. तर ऐकूया, घोडे चारायचेत म्हणून जोडे मारायचे. प्रत्येकाचीच मीडिया समोर यायची नुसती घाई आहे, प्रत्येकाचीच मीडिया समोर यायची नुसती घाई होती आणि सत्तेच्या विरहात आत हातबल होऊन नुसती आतिताई होती, दुसरं काही नाही. लोकशाहीत कायदेशीर मार्गानेच कोणतेही आंदोलन करावे लागते, हे तर माहीत आहे सगळ्यांना. परवानगी पोलिसांनी नाकारली होती. हा, आम्हाला परवानगी नाकारता, वा, हे कस काय जमलं आम्हाला, आम्हाला वा, आम्हाला परवानगी नाकारली, आम्ही आंदोलन करणार. झालं, केलं आंदोलन, मारले जोडे, मारा, शेवटी मालकाच्या मनात आहे ना. लोकशाहीत कायदेशीर मार्गानेच कोणतेही आंदोलन करावे लागते आणि परवानगी नसेल तर दोन पावले सर्वांनाच मागे सरावे लागते. परवानगी नसताना केलेले आंदोलन लोकशाहीच्या तत्वात बसते काय? मालक विचारतोय जमिनीचा की परवानगी नसताना केलेले आंदोलन लोकशाहीच्या तत्वात बसते काय? आणि बसत नसेल तर सर्वादेखत केलेली ही लोकशाहीची हत्या नसते काय? बोला, सांगा, नसते काय? कारण नियम मोडला म्हणजे लोकशाही मोडली, बरोबर आहे का नाही? प्रत्येकानेच आपापले फोटो बाया सारून घेतले आहेत. उघड रेटा रेटी करून समोर येऊन कॅमेऱ्याचा मी निघालो पाहिजे, जोडे मारता मी निघालो पाहिजे, अशी मरमर करून प्रत्येकानं आपापले फोटो काढून घेतले आहेत. आणि यांनी जोडे दुसऱ्याला मारले की स्वतःच मारून घेतले आहेत ते भविष्यात कळेल. आता कसं कळेल? ते नंतर कळेल मालकाच्या मनात काय आहे ते. किती वेळा महाराष्ट्राची सत्ता घेऊन तुम्ही घोडे चारणार आहात? किती वेळा, किती दिवस? ही शंका यायली आहे जमिनीच्या मालकाला की किती वेळच आता, किती दिवस महाराष्ट्राची सत्ता घेऊन तुम्ही घोडे चारणार आहात? आणि कर्नाटकात महाराजांचा पुतळा काढला, कुणाला जोडे मारणार आहात?
कारण महाराज हे संपूर्ण देशामध्ये पूज्य आहेत, जगामध्ये पूज्य आहेत, सर्वांचं दैवत आहे ते. आणि असं असताना त्यांचा अवमान कुठेही जरी झाला तर तो मान्य नसायलाच पाहिजे. मग तिकडं जोडे हाणो कधी कधी आंदोलन आहे, काही काही कानावर येईना काही जोडे मारो आंदोलन तिकडलं कधी ते. म्हणून हाही विषय मी घेतला की तिकडलंही आंदोलन व्हायला पाहिजे ना, ते कसं काय झालं नाही, हे पुढे एखाद्या वेळेस होईल, काही सांगता येत नाही. आणि म्हणून किती वेळा महाराष्ट्राची सत्ता घेऊन तुम्ही घोडे चारणार आहात आणि कर्नाटकात महाराजांचा पुतळा काढला, कुणाला जोडे मारणार आहात? एखाद्याचा मोठेपणा जपायला कुणाचा एवढाही तोल जाऊ नये. भान ठेवा, भान ठेवा. कोण होतास तू काय झालास तू, हेच गाणं जसं प्रसिद्ध आहे ना, त्या गाण्याचा प्रत्यय आज येऊ लागलेला आहे की कोणाचा मोठेपणा जपायला स्वतःचा मोठेपणा विसरून गेलंय कुणी. किती अवघड आहे आणि किती क्लेशकारक आहे हे. किती मोठे होतात आपण. आता काय परिस्थिती झाली आहे. आणि म्हणून कोणाचं मोठेपण जपायला कुणाचा एवढाही तोल जाऊ नये आणि भविष्यात महाराजाकडूनच कुणी उगीच जोडे खाऊ नये. काय चूक आहे याच्यामध्ये? धन्यवाद. माझी आजची वात्रटिका कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.